तर मित्रांनो, तुमच्या घरात जे कोणी दहावी किंवा बारावी पास झाले असतील त्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा, कारण की त्यांच्यासाठी आता इंडियन आर्मीमध्ये भरती निघाली आणि या व्हिडिओमध्ये या भरतीविषयी मी सविस्तर माहिती सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आपल्या चॅनलला तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर इंडियन आर्मीमध्ये आता दहावी आणि बारावी पासवर soldier technical आणि सिपाही फार्मा या पदांची भरती निघाली आणि याच भरतीविषयी सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. तर ही इंडियन आर्मीची झेडआरओ पुणेची भरती आणि यामध्ये पद आहेत soldier technical, त्यानंतर सिपाही फार्मा आणि अग्निवीर लष्करी महिला पोलीस. आणि या भरतीसाठी एकूण जागा किती आहेत हे त्यांनी स्पष्ट दिलेलं नाहीये. आता या भरतीला कोण कोण अर्ज करू शकतं, म्हणजे या भरतीसाठी शिक्षण पात्रता काय काय ते बघूया. तर सर्वात पहिलं soldier technical या पदासाठी शिक्षण पात्रता पाहिजे पन्नास टक्के गुणांसह बारावी पास, पीसीबी आणि इंग्लिश विषयामध्ये आणि प्रत्येक विषयामध्ये तुम्हाला किमान चाळीस टक्के गुण आवश्यक आहेत. किंवा ते नसेल तर पन्नास टक्के गुणांसह बारावी पास पाहिजे फिजिक्स, केमिस्ट्री, बॉटनी, झुलॉजी आणि इंग्लिश विषयामध्ये आणि प्रत्येक विषयामध्ये तुम्हाला किमान चाळीस टक्के गुण आवश्यक आहेत. त्यानंतर दुसरं पद आहे सिपाही फार्मा, यासाठी शिक्षण पात्रता पाहिजे यात पहिलं म्हणजे तुम्ही बारावी पास पाहिजे आणि दुसरं म्हणजे पंचावन्न टक्के गुणांसह डी फार्मसी किंवा बी फार्मसी झालेली पाहिजे. आणि तिसरं पद आहे अग्निवीर लष्करी महिला पोलीस, हे पद फक्त महिलांसाठी आणि यासाठी शिक्षण पात्रता पाहिजे फक्त पंचेचाळीस टक्के गुणांसह दहावी पास. आणि विशेष म्हणजे या भरतीला ज्यांनी आता बारावीचे पेपर दिलेले आहेत आणि त्यांचा निकाल लागलेला नाही ते सुद्धा अर्ज करू शकतात. आता या भरतीसाठी शारीरिक पात्रता नीट समजून घ्या. यामध्ये soldier technical या पदासाठी तुमच्याकडे उंची पाहिजे एकशे सदुसष्ट सेंटीमीटर आणि यासाठी छाती पाहिजे साधारण सत्याहत्तर सेंटीमीटर आणि फुगवून पाहिजे पाच सेंटीमीटर एक्स्ट्रा. आता या भरतीसाठी वयाची अट प्रत्येक पदानुसार वेगळी आहे, ती अशा प्रकारे soldier technical या पदासाठी वयाची अट अशी की तुमचा जन्म एक ऑक्टोबर दोन हजार दोन ते एक एप्रिल दोन हजार आठ दरम्यान झालेला पाहिजे. त्यानंतर सिपाही फार्मा या पदासाठी तुमचा जन्म एक ऑक्टोबर दोन हजार ते एक एप्रिल दोन हजार सहा दरम्यान झालेला पाहिजे. आणि त्यानंतर अग्निवीर लष्करी महिला पोलीस यासाठी तुमचा जन्म एक ऑक्टोबर दोन हजार चार ते एक एप्रिल दोन हजार आठ दरम्यान झालेला पाहिजे. आता या भरतीची सिलेक्शन प्रोसेस नीट समजून घ्या. सिलेक्शन प्रोसेस दोन टप्प्यांमध्ये होणार आहे. पहिलं म्हणजे ऑनलाईन सामान्य प्रवेश परीक्षा आणि दुसरं असणार आहे तुमचा सैन्य मेळावा म्हणजे रिक्रुटमेंट रॅली. तर पहिल्या टप्प्यात तुमची सीबीटी म्हणजे ऑनलाईन परीक्षा होईल, ती एमसीक्यू टाईप असेल, त्यामध्ये पन्नास प्रश्न असतील आणि परीक्षेची भाषा असेल इंग्रजी, हिंदी, मराठीसह तेरा भाषा असतील. ती परीक्षा दिल्यानंतर तुमच्या त्या परीक्षेच्या गुणावर तुमचा कट ऑफ लावून तुम्हाला पुढच्या स्टेपसाठी निवडलं जाईल आणि त्यात जर तुमची दुसऱ्या टप्प्यासाठी निवड झाली असेल तर तुम्हाला त्याचा हॉल तिकीट मिळेल. तर आता दुसरा टप्पा म्हणजे भरती मेळावा. यामध्ये सर्वात आधी तुमची शारीरिक चाचणी होईल, त्यामध्ये तुमचं धावणं असेल, उंच उडी असेल आणि लांब उडी असेल. त्यानंतर तुमचे फिजिकल मेजरमेंट घेतले जातील, म्हणजे तुमची उंची, वजन, छाती इत्यादी मोजले जातील आणि त्यानंतर तुमची अडॅप्टेबिलिटी टेस्ट होईल. तर मित्रांनो, या भरतीच्या सिलेक्शनमध्ये पहिल्या टप्प्यामध्ये तुमची जी परीक्षा होणार आहे त्या परीक्षेचा सर्व सिलेबस मी आपल्या नोकरीवाला डॉट कॉम या वेबसाईटला या भरतीच्या पोस्टमध्ये सविस्तरपणे दिलेला आहे. त्याची लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे किंवा तुम्ही डायरेक्ट गुगल करू शकता नोकरीवाला डॉट कॉम त्या वेबसाईटला या भरतीच्या पोस्टमध्ये तुम्ही सर्व माहिती बघू शकता. तर मित्रांनो, या भरतीचे ऑनलाईन अर्ज सुरू आहेत आणि याची शेवटची तारीख आहे पंचवीस एप्रिल दोन हजार पंचवीस. जर तुम्हाला ऑनलाईन अर्ज करायचा असेल तर त्याची लिंक मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे किंवा तुम्ही डायरेक्ट गुगलला जाऊन सर्च करा नोकरीवाला डॉट कॉम या वेबसाईटला जाऊन सुद्धा तुम्ही अर्ज करू शकता. तर या भरतीचा सिलेक्शनचा पहिला टप्पा म्हणजे तुमची परीक्षा होईल जून दोन हजार पंचवीस मध्ये आणि याचा दुसऱ्या टप्प्याची तारीख अजून जाहीर करण्यात आलेली नाहीये. तर सर्व दहावी आणि बारावी पास विद्यार्थ्यांसाठी इंडियन आर्मीमध्ये जाण्याची खूपच मोठी संधी, अजिबात सोडू नका, लगेच जाऊन अर्ज करा आणि हा व्हिडिओ तुमच्या सर्व दहावी बारावी पास मित्रांना लगेच शेअर करा. आणि जर तुम्हाला या भरतीविषयी अजून काही प्रश्न असतील तर कॉमेंटमध्ये सांगा, मी प्रत्येक कॉमेंटचं उत्तर नक्की देईल. तर अशाच महत्त्वाच्या माहितीसाठी आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब करून घ्या आणि सोबत ते बेल आयकॉन सुद्धा प्रेस करून घ्या, म्हणजे जेव्हा आपला नवीन व्हिडिओ येईल तेव्हा तुम्हाला लगेच नोटिफिकेशन पडेल. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन भरतीसोबत. जय महाराष्ट्र.